Welcome to Question
महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे आद्य समाज सुधारक, भारतातील स्त्री शिक्षणाचे जनक असे म्हणतात. फुले हे महाराष्ट्रातील पहिले समाजसुधारक होते. त्यांनी मुलींच्या शिक्षणात उत्तेजन आणि प्रसारास सुरुवात केली. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. त्यांचे मूळगाव कटकून, तालुका खटाव, जिल्हा सातारा. खरे आडनाव गोरे, पण फुलांच्या व्यवसायातून फुले म्हणून ओळखले जाऊ लागले. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनकार्याबद्दल थोडी माहिती. सन 1840 सावित्रीबाईंशी विवाह. धनकवडी येथील खंडोजी नेवसे झगडे पाटील यांची कन्या. 1841 ते 47 स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये शिक्षण. 3 ऑगस्ट 1848 बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा. 1849 अस्पृश्यांच्या शिक्षणावरून वडिलांशी मतभेद झाल्याने पत्नीसह त्यांनी गृहत्याग केला. 3 जुलै 1851 रोजी बुधवार पेठेतील अण्णासाहेब चिपळूणकर यांच्या वाड्यात गावंडे व वाळवेकर यांच्या मदतीने मुलींची शाळा काढली. 17 सप्टेंबर 1851ला मुलींसाठी दुसरी शाळा रास्तापेठ येथे काढली. 15 मार्च 1852ला मुलींसाठी तिसरी शाळा वेताळ पेठेत काढली. 1852ला शिक्षण क्षेत्रातील या कामगिरीबद्दल विश्रामबाग वाड्यात मेजर कॅन्डी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मेजर कॅन्डी पुणे महाविद्यालयाचे, डेक्कन महाविद्यालयाचे तत्कालीन प्राचार्य होते. 1852ला पुना लायब्ररीची स्थापना करण्यात आली. 1855ला सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी शेतकरी आणि मजुरांसाठी रात्रीची शाळा स्थापन केली. 1856ला सनातनी ब्राह्मणांनी त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला. शेंडे व कुंभार या मारेकऱ्यांनी ज्योतिरावापुढे शरणागती पत्करली. 1863ला बालहत्या प्रतिबंधगृह सुरू केले व त्यांनी यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतला. 1864ला शेणवी जातीतील 18 वर्षाच्या विधवेचा पुनर्विवाह त्याच जातीतील विधुराबरोबर पहिला पुनर्विवाह विवाह केला. 1865ला न्हाव्यांचा एक दिवसाचा संप घडवून आणला. 1868ला घरचा पाण्याचा हौद अस्पृश्यांसाठी खुला केला. 24 सप्टेंबर 1873ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 25 डिसेंबर 1873ला सत्यशोधक समाजाच्या पद्धतीने पहिला विवाह लावला. 1875ला पुण्यात दयानंद सरस्वतींच्या मिरवणुकीत सहभाग घेतला. 1876 ते 1882 दरम्यान ज्योतिराव फुले पुणे नगरपालिकेचे सभासद होते. 1877ला धनकवडी येथील दुष्काळ पीडितांसाठी कॅम्प सुरू केले. ज्योतिबांच्या प्रेरणेने दीन बंधू साप्ताहिक सुरू केले व त्याचे संपादक होते कृष्णराव भालेकर. 1880ला बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना मुंबई येथे नरे व लोखंडे यांच्या सहकार्याने केली. 1882ला हंटर आयोगाला निवेदन दिले. त्यात प्राथमिक शिक्षण सक्तीचे करावे. टिळक व आगरकर यांची तुरुंगातून सुटका झाल्यावर मुंबईत फुले यांनी त्यांचा सत्कार केला. 2 मार्च 1888 ड्यूक ऑफ कॅनॉटच्या सत्कार सभेला शेतकऱ्यांच्या वेशात प्रवेश केला.
11 मे 1888ला मुंबई येथे कोळीवाडा हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या सभेत रावसाहेब वडेदार यांच्यातर्फे महात्मा ही पदवी देण्यात आली. जुलै 1887मध्ये ज्योतिराव फुले यांना पक्षाघाताचा आजार झाला. 28 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा फुलेंचे मध्यरात्री 2 वाजता पुणे येथे वयाच्या 63व्या वर्षी निधन झाले. महात्मा फुले यांची ग्रंथसंपदा, पुस्तके.
Thanks for watching. Please like and subscribe our channel.